गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर I love Hindu Dukandar अशी चळवळ ट्रेंडिंगमध्ये आहे. अनेक संघटना हिंदूंना हिंदू बांधवांकडूनच खरेदी करण्याचं आवाहन करतायत. पण दुकानदार हिंदू आहे की नाही हेच आपल्याला अनेकदा ओळखता येत नाही. मग काय करायचं? उत्तर सोपं आहे. हिंदूंना हिंदूंकडूनच खरेदी करता यावी यासाठीच तर Om Pratishthan कार्यरत आहे. फक्त दुकानदारच नाही तर अन्य सेवा पुरवठादार जसं की इलेक्ट्रिशियन, प्लंबर, मोटर मेकॅनिक आणि रिक्षा टॅक्सी सेवा पुरवठादारांनाही Om Pramanpatra देण्यात येत आहे. Om Pratishthan मार्फत हे कार्य सुरू आहे. ग्राहकांना स्वच्छ, दर्जेदार सेवा आणि उत्पादने देणाऱ्या हिंदू व्यावसायिकांनाच Om Pramanpatra दिलं जातं. प्रमाणपत्र देताना गुगल लोकेशन घेतलं जातं, त्यामुळे हिंदू व्यावसायिक शोधणं सोपं जातं. सध्या नाशिक, डोंबिवली, ठाणे आणि दादरमधील हजारो हिंदू व्यावसायिकांनी Om Pramanpatra घेतलं आहे. कालांतराने इतर शहरांमधील हिंदू व्यावसायिक आणि सेवा पुरवठादारही ओम प्रमाणित होतील. आपली उत्पादने ओम प्रमाणित करण्यासाठी web.ompratishthan.org या वेबसाईटवर तुम्ही लॉग इन करू शकता. ओम शुद्धता प्रमाणपत्र असलेल्या दुकानात उत्पादनांवर QR code लावलेला असतो. तो स्कॅन केल्यावर तुम्हाला त्या दुकानाचं नाव, पत्ता तुमच्या मोबाईलवर दिसेल. जर ते नाव आणि दुकानाचं तुम्हाला दिसत असलेलं नाव सारखं असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात असं समजा. जर ओम प्रमाणित उत्पादनावरील QR code scan केल्यावर दिसणारं नाव आणि दुकानाचं नाव सारखं नसेल तर तुम्ही तिथे खरेदी न करता त्याची माहिती ओम प्रतिष्ठानला द्या. व्यावसायिकांना Om Pramanpatra घेणं अधिक सोयीचं व्हावं आणि कोणती उत्पादनं ओम प्रमाणित आहेत हे ग्राहकांना कळण्यासाठी लवकरच त्र्यंबकेश्वर येथे ओम प्रतिष्ठानचं ॲपही लॉन्च करण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी 8591134772 या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. हिंदूंनी हिंदूंकडूनच खरेदी केल्याने हिंदूंची आर्थिक ताकद वाढणार आहे. मग हिंदू बांधवांसाठी तुम्हीही I love Hindu Dukandar हा ट्रेंड फॉलो करणार ना?